हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे सचिव, माजी आमदार तथा मराठवाड्यातील शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञ पंडितराव देशमुख सर यांच्या 86व्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकारात्मक ऊर्जेचा प्रेरणादायी वारसा म्हणजे माजी आमदार पंडितराव देशमुख. आजेगावच्या रणसंग्रामातील लढवय्या योद्धा हू. बहिर्जी शिंदे यांच्या नावाने 10 ते 12 शिक्षण संस्था असलेल्या या संस्थेला मोठं करण्याचं काम सर्वच संस्थेतील शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना विद्यार्थ्यांसारखं सांभाळून नेणारे या संस्थेचे सचिव तथा माजी आमदार पंडितराव देशमुख या सरांच्या 86व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव तर होतोच, परंतु विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी जिल्हाभरात विविध उपक्रम देखील राबवण्यात आले. या संस्थेचे अध्यक्ष माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर, माजी आमदार मुंजालजीराव जाधव, ॲडव्होकेट रामचंद्र बागल, उमाकांत शिंदे, कोषाध्यक्ष, बहिर्जी शिक्षण संस्थेत मुख्याध्यापक पदावर सेवानिवृत्त होऊनही शिक्षण संस्थेची अविरत व निस्वार्थपणाने सेवा करणारे माजी मुख्याध्यापक बाबूरावजी खिल्लारे, बहिर्जी महाविद्यालयाचे प्राचार्य मामा जाधव, तसेच सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष तथा बहिर्जी स्मारक विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रवीण गोपाळराव शेळके, सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष श्रीमती औचार सविता सदाशिवराव, तर सचिवपदी सहशिक्षिका सहकारी पतसंस्थेच्या श्रीमती सुवर्णलता वसंतराव जाधव यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपल्या मनोगतातून माजी आमदार पंडितराव देशमुख या सरांच्या कार्याबद्दल मनोगत व्यक्त केले.
यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. बागल साहेबाने आमच्या निवडणुकीमध्ये खूप प्रयत्न केले आणि आम्हाला निवडून आले. त्यांच्या प्रयत्नाला फार यश आलेलं आहे. तर आमच्या त्याच्या फारशा ओळखी होत्या. विद्यार्थ्यांच्या आग्रहासाठी मी उभा राहिलो. ते म्हणले, तुम्ही काही पैसे खर्च करा, त्यावेळेस माझ्याकडे पैसासुद्धा नव्हता, पण तुम्ही उभे राहा. त्यांचे पालक आले, तुम्ही उभे राहा सर म्हणले, तुम्ही आमच्या मुलांना एवढं मोठं शिकवलं, सगळं केलं, तुम्ही उभं राहा, आम्ही तुम्हाला निवडून आणतो. आणि मला एक घरातून एक पैसाही लागला नाही. तीन निवडणुका लढवल्या. बागल साहेब होते, पार्डीकर सर होते, इतर शिक्षक होते, या सर्वांनी मदत केली आणि मी आमदार झालो. आता माझी आमदार व्हायची काही लायकी नव्हती, पण लोकांच्या आग्रहास्तव, विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव त्या लोकांनी, विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी निवडून आणलं आणि मी आमदार झालो. म्हणून मी आपल्या अजूनही माझी भावना सेवा करण्याचीच आहे.
मेवा मिळविण्याची माझी भावना नाही, तर लोकांची सातत्यानं सेवा करीत राहावं हेच आहे. आणि ग्रामीण भागातले जे लोक विद्यार्थी येतात त्यांना मार्गदर्शन करीत राहावं आणि पुढं कोणतं कोणतं शिक्षण कुठल्या दिशेने गेलं पाहिजे हे सांगत जावं, एवढीच माझी इच्छा होती. त्या दृष्टीनं मी प्रयत्न जीवनभर करीत राहिलो आणि आता जिवंत आहे तोपर्यंतही करीत राहणार आहे.
आज बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत येथे माजी आमदार पंडितरावजी देशमुख सर व संस्थेचे सचिव पंडितरावजी देशमुख सर यांचा 86वा वाढदिवस आज आम्ही पहिल्यांदाच साजरा केला. कारण की या व्यक्तिमत्वाला कधीच वाढदिवस साजरे करणे हे आवडायचं नाही. आज आम्ही भीती भीती का होईना बागल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व दांडेगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आज वाढदिवसाचा पहिल्यांदाच 86वा वर्ष साजरं केलं. आज खूप अभिमान वाटतो की एवढं मोठं पितृतुल्य व्यक्तिमत्व आमच्या संस्थेला लाभलं. ज्या व्यक्तिमत्वानं या संस्थेची पायाभरणी केलेली आहे, या संस्थेला फार मोठ्या एका रोपट्यातून वटवृक्षामध्ये निर्मिती केलेली आहे, त्या व्यक्तिमत्वाचा आज आम्ही वाढदिवस चांगल्या प्रकारे साजरा करू शकलो. या ठिकाणी बोलायचंच गेलं तर यांनी सरांनी की सुरुवातीपासून शिक्षकाच्या जीवनापासून की जो काही संघर्ष केला या संस्थेसाठी फार मोठा त्याग आहे त्याचा, की त्यांनी सुरुवातीला एकेका मुलांना घरी जाऊन बोलवून या शाळेला सुरुवात केली. या विद्यालयाची सुरुवात करत असताना विद्यार्थी या ठिकाणी येण्यासाठी भीत होते, की कारण ही संस्था ही जिल्हा परिषदच्या संस्थेला कॉम्पिटिशन म्हणून या ठिकाणी उभं केली गेलेली होती. त्या काळामध्ये विद्यार्थी जुळविणे, त्यांच्या घरी जाऊन पालकांचं मत परिवर्तन करणे, तसंच या ठिकाणी शाळा स्थापन केल्यानंतर भविष्यामध्ये या ठिकाणचे विद्यार्थी महाविद्यालयीन शिक्षणासाठी बाहेरगावी जाऊ नये म्हणून महाविद्यालयाची सुद्धा स्थापना करण्यामध्ये फार मोठा सहभाग सरांचा आहे. हे सर्व कार्य फार मोठ्या प्रमाणात या वसमतच्या परिसरामध्ये, या जिल्ह्याच्या परिसरामध्ये सरांनी केलेलं आहे. खरंच या कामाला मी या ठिकाणी सॅल्यूट मारतो. त्यांचं योगदान आणि त्यांचे हे कार्य पाहून आज आम्हा तरुणांना आणि म्हाताऱ्यांना सुद्धा लाजवणारं काम या ठिकाणी त्यांचं काम आम्हाला दिसून येते. एवढंच या ठिकाणी मी बोलतो. धन्यवाद.